येणेरे वडज येथील असंख्य शेतकऱ्यांनी पांडव कृषी भंडार, बैल बाजार, मार्केट यार्ड जुन्नर येथील दुकानाला घेराव घालत दुकान सील करण्याची मागणी कृषी अधिकारी यांच्याकडे केली आहे. सविस्तर माहिती अशी की या दुकानात अंकुर केदार गव्हाचं बियाणं याची खरेदी करत असताना शेतकऱ्याला त्यात दुसऱ्या गव्हाच्या बियाणाची भेसळ केल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी कृषी अधिकारी यांना संपर्क केला. त्यावेळी त्या दुकानात काही मुदत संपलेली औषधे मिळाली. यावेळी शेतकरी चांगलेच आक्रमक झाले होते.
साहेब, नऊ वर्षापूर्वी तारीख संपली.
बघा, एक्सपायरी बघा.
कधी फेकून द्यायच्या?
आठ वर्ष
अख्खा चोर माणूस आहे साहेब, अख्खा चोर माणूस आहे.
या अंकुर केदार असेल ना तर त्या कंपनीवाल्यांना समोर बोला, कंपनीचा कोण मॅनेजर असेल त्याला डायरेक्ट.
कंपनीवर केस करू आपण.
यांनी सरळ रेशनचा याच्यामध्ये माल भरलाय. हिरवे ता हिरवे गहू आहे तिच्यामध्ये, हिरवे गहू. याला हे नाही म्हणत, शेतकऱ्यांची फसवणूक करतोय हा माणूस पूर्णपणे.
शंका म्हणून तुम्ही ती वर ठेवायला पाहिजे होती. कंपनी संघ पाहिलं असतं ना, कंपनीला वाढा लावला असता.
याबाबत तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधला असता ही माहिती खरी असून आम्ही त्यांच्या गोडाऊनची तपासणी करत आहोत, तपासणीसाठी अजून वेळ लागेल अशी माहिती तालुका कृषी अधिकारी यांनी दिली आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी सौरभ गुंजाळ यांनी घेतलेला हा आढावा.
कुठं आहे का एक्सपायरी यांच्याकडे सापडत आहे.
दहा वर्ष फेकून द्यायला लागले का यांना?
त्यांना जर बोललो ना आपण बिल द्या, बिलाची काही गरज नाही, बिलाची काही गरज नाही.
असे तुम्हाला शेतकरी बोलवतो.
त्यांच्याकडे ओरिजिनल बिल नाही कोणतंच, जीएसटी सहित बिल.
पवार साहेब, हो, याला आठ वर्ष झाले. यांनी आठ वर्ष दुकानामध्ये काय ठेवलं?
यांच्यावर मागच्या वेळेस नुवांच्या पेटी आलता का तेव्हाच यांच्यावर कारवाई झाली. विचारा वाटलं असतं. यांच्याकडे
या औषध
बिल न द्यायला काय का
नुवान नव्हतं, नुवान पुढे बंद झाले आणि यांच्याकडे नुवान होतं.
या औषधावर या औषधावर शासनाची बंदी आहे. त्या औषधे.
या शासनाची बंदी आहे का त्या नुवान? यांच्या किती औषध होती मागच्या वेळेस?
आठ ते पावणे नऊच्या दरम्यान यांच्याकडे गहूचा गव्हाचं बियाणं नेण्यासाठी आलो होतो. इथं रोडवर उभं राहून मी पाहत होतो यांच्याकडे शिल्लक आहे किंवा नाही आहे. इथं दिसते या पांडवांनी, त्यांचे वडील आहेत, त्यांनी गोडाऊन मधून अंकुर केदारची रिकामी बॅग आणली आणि इथं जी डिस्प्लेला बॅग दुसऱ्या कंपनीची लावली होती ती काट्यावरती आत नेऊन क्रॉस मारली माझ्यासमोर आणि ते बॅनर इथं अंकुर केदार म्हणून विकत होते. तर मी जुन्नरमध्ये बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, काय हे बॅनर कुठे भेटतंय का अंकुर केदारचं, कोणाकच नव्हतं. एका ठिकाणी मला फक्त अडीच किलो बॅनर भेटलं. त्यांना म्हणलं मला याचा सॅम्पल द्या, त्यांनी दिला. इथं आल्यानंतर यांना विचारलं मी, साहेब हे अंकुर केदार का तुमच्याकडे आता ह्या बॅगेत हे अंकुर केदार आहे, मला याच्यातलं ओरिजिनल सांगा. हे म्हणे ते आता कंपनीतून आले ते आम्ही कसं सांगणार. म्हटलं पण साहेब तुम्हाला कसं सांगणार, म्हणजे तुम्ही क्रॉस भेसळ करून विकताय, हे ओरिजिनल अंकुर केदारमध्ये याच्यात किती फरक आहे, हे रेशनिंगच्या गव्हासारखे गहू दिसतात म्हटलं. तर ते म्हणले, नंतर त्यांचा मुलगा आला, तो म्हणतो काय झालं, म्हटलं असं आज तुझ्या वडिलांनी माझ्यासमोर इथं बॅग पलटी मारलेली आहे, क्रॉस मारलेली अंकुर केदारच्या ह्याच्यात. तर तो म्हणतो जाऊ द्या असं नका, जरा समजून घेऊ आपण, विषय कशाला वाढवता. नंतर आमचे मित्र होते यांना सुद्धा कल्पना दिली का मी असं असं करतो इथं, तुम्ही फक्त जर हे जायचं उलटे पालटे बोलायला लागले तुम्ही इथं या. त्याच्यानंतर मी अमृतकर साहेबांच्या तिथं गेलो, हे दोघं तिथं खतं औषधं घेत होते, यांना दाखवलं, आम्ही सगळे इथं आलो. नंतर यांचा मुलगा म्हणतो साहेब जाऊ द्या, ही, ही बॅग नका घेऊ, दुसरी गाडी येते.
यातून तुम्हाला बॅग देतो. म्हटलं ही भेसळ जर करून विकत असेल शेतकऱ्यांची, मी दोन शेतकरी इथून सकाळपासून फिरून लावलेत, म्हटलं बियाणं घेऊ नका, हे डुप्लिकेट बियाणं विकतात इथं सराची रीतसर. तर नंतर इथं आल्यानंतर हे म्हणायला लागले तुम्ही विषय वाढू नका, काय असेल ते तुम्हाला दुसरा विषय देतो मी.
आमच्या वडिलांना अटॅक येईन, आमच्या बहिणीच्या सासऱ्याला अटॅक पॅरालिसिस झालाय, तुम्ही नका मॅटर वाढू, आपण मिटून घेऊ असे म्हणत होते.
नंतर आम्ही शूटिंग काढली पंधरा किलो दीडशे ग्रॅमची.
आम्ही इथे त्यांचे सीसीटीव्ही फुटेज चेक करा, सगळं त्याच्यामध्ये आहे.
नंतर त्यांना म्हटलं साहेब ही पंधरा किलो
आणि कोरोनामध्ये यांनी शेतकऱ्यांना आठशे अठराशे अठराशे रुपये मला स्वतः गोंद दिली अठराशे चाळीसची.
तुम्ही कृषी अधिकाऱ्यांना अ, याची कल्पना दिलेली आहे का?
हो कल्पना दिली ती, पण आम्ही थोडं लेट झालो यायला. ते म्हणले आम्ही आलो पुन्हा एकदा इथं. तर त्यांना यांना एवढं पण सांगितलं होतं साहेब, पंधरा पंधरा किलो दीड ऐका पंधरा किलो दीडशे ग्रॅमची बॅग होती जी भेसळ केलेली होती ती.
कृषी कोणत्या कृषी अधिकाऱ्याला तुम्ही माहिती दिली?
त्यांना म्हटलं तुम्ही विकू नका आणि जर विकली तर मला सॅम्पल पाहिजे. हे त्यांच्या त्यांनीच पिशवीत मला सॅम्पल दिलेला आहे. त्यांच्या काउंटरला अजून माझ्याकडे फोटो येते इथं बॅगेचे काढलेले.
शिरवलीचे पण शेतकरी आले होते इथं, ते म्हणले आमचं बियाणं उतरलं, हे म्हणले आम्ही नंतर पाहू. आम्ही त्यांना म्हणलो तुम्ही या बिंदास आपण पाहू म्हणलं, आम्ही कृषी अधिकाऱ्यांना बोलावले. ते म्हणले ठीक आहे, गेले. ते दुसऱ्या कंपनीच्या इथं येऊन गेले साहेब, ते म्हणले आम्ही येतो, आमची माणसं नव्हती आली तेव्हा आम्ही थांबलो.
कोणते कृषी अधिकारी येऊन गेले इथं?
बुधवंत, निलेश बुधवंत म्हणून.
निलेश बुधवंत साहेब ते येतात, ते म्हणले आम्ही आलो, तुमची लोक आली का, येतात ते.
हं.
त्या शेतकऱ्याचे नुकसान नको म्हणून आम्हाला तुम्ही सांगा, आम्ही त्या शेतकऱ्यापर्यंत कॉन्टॅक्ट करतो. यांनी ते सांगितले नाही. दुसरा प्रॉब्लेम असा का यांना आम्ही विचारलं तुम्ही केलं का, तर म्हणे नाही, या नवीनच बिया नाही, हे काय आम्ही भेसळ वगैरे केलेलं कुठलंच बियाणं नाही. मग ती पिशवी कुठे आहे? तर ती म्हणतात की शेतकऱ्याला गेली. अजून ते तेच बोलतात.
कुठं द्यायचं असेल का त्या गोडाऊन मधून पिशवी आणायची, समोरून नाही आणायची.
मग आम्हाला काय
काउंटरच्या मागं पिशवी विकून जाताना मी स्वतः पाहिले.
शक्यता याच्यात काय ती पडताळून पाहिली पाहिजे ना साहेब, नक्की केलंय काय, कुठल्या शेतकऱ्याची फसवणूक आहे आमची एक आम्ही चुकीचं बोलतोय का कुठल्या अजून शेतकऱ्याची अनेक फसवणूक आहे. यांनी वडदचे शेतकरी चव्हाण म्हणून त्यांना दिले नाही, ते शेतकरी पण दहा मिनिटं तिथे येतात.
त्यांची रीतसर त्यांचे सीसीटीव्ही चेक करा, चालू असते तर त्या त्यांनी भेसळ केलेलं बियाणं सुद्धा दिसेल.
या बियाण्यामध्ये हिरवे काचे दाणे आहेत का जे उतरू सुद्धा शकत नाही अशा पद्धतीचे रेशन मध्ये दाणे येतात. हे दाणे न देता हे कंपनीचं ओरिजिनल आहे आमच्याकडे बियाणं, हे केदार अंकुरचं हे ओरिजिनल आहे. तर हे बियाणं सोडून हे रेशनचं तांदूळ भरून विकतायत. गेल्या वेळेला जशी भात बियाण्यावरून सोयाबीनच्या बियाण्यावरून कारवाया झालेल्या आहेत तसे यांच्यावर सुद्धा कारवाया करा. जर युरियाची गोण भात पिका पिकाच्या वेळेला दोनशे दोनशे ऐंशीची बॅग साडेतीनशे तीनशे तीस रुपये जर विक्री करत असतील, यांची एकाही शेतकऱ्याला बिलं नाहीयेत.
दोनशे ऐंशीची बॅग ती साडेतीनशेला विकतात.
हे कुठल्या प्रकारे यांचा व्यवसाय चाललेला आहे? म्हणजे हे शेतकऱ्यांची पिळवणूक आणि लूट करतायत. अशा दुकानांना ताबडतोब जर यांनी बंद नाही केले तर रस्ता रोको जाम करून आम्ही यांच्या विरुद्ध आंदोलन ठोकू पहिलं शेतकरी. आणि खताचा कृत्रिम तुटवडा निर्मिती करतात हे. यांच्या गोडावनाला पडेल असून हे म्हणतात आमच्या जवळचे शेतकरी, म्हणजे बाकीचे काय हजामी करायला बसलेत काय? का ते शेतकऱ्यांना द्यायचे नाही यांनी? यांच्या पुरतच पाहिजे का यांनी वैयक्तिक? ज्यांचे यांच्या जवळचे त्यांनाच द्यायचे का यांनी?
पावसाळ्यात भाताला युरिया
बाकी शेतकरी नको आहेत का?
का त्यांनी मारायचं?
दोनशे रुपये जास्त घेतले खताच्या गुन्हे मागे देत नव्हतं बिल.
साडेतीनशे रुपयाला
हे प्रत्येक वेळेला जर शेतकऱ्यांची यांची बिलं दाखवा यांनी यांची शेतकऱ्यांना बिलं सुद्धा दिलेली जात नाहीयेत, मालाची दिलेल्या मालाची यांची चोरीला पळवी जावी म्हणून.
मी गाडी घेऊन आलो, मला फिरून लावलं.
जुन्नरमध्ये एवढी दुकानं आहेत, जे भेटत नाही ते यांच्याकडे भेटते. कसं भेटते? दुसऱ्यांकडे डीलर आहेत, त्यांच्याकडे खतं नसतात, यांच्याकडे खतं असतात. कुठून येतात? डीलरला पहिले येतात का यांना पहिले येतात? अख्ख्या जुन्नरमध्ये आज कोण नाही.
वीस किलोची गोण तो म्हटला की मला एवढं कमी नाही पडत, एवढं लागणार नाही मला, म्हणून त्यांनी माल परत केला. आम्ही माल परत घेतला त्याचा.
एक मिनिट, हे
त्यांनी दा- बिल पा- कालच बिल बनवलं होतं, माल परत घेतला. माल परत घेतल्यानंतर
बर बर तुम्ही म्हणताय ना तुम्ही माल घेतला, याचं बिल आहे, कंपनीला तुम्ही बोलू शकता का? यांनी कंपनीने फसवणूक केली, त्या कंपनीवाल्यांना इथं बोलवा ज्यांच्याकडून माल घेतला.
नाही नाही तुमचं म्हणणं असं आहे का शेतकऱ्याकडून माल घेताना तुम्ही रिटर्न माल घेताना त्याची शहानिशा नाही केली की माल तोनी मिक्स करून आणलेला नाही, असं म्हणणं आहे का तुमचं?
आम्ही त्याचा विश्वास ठेवला तेव्हा यांनी केला.
पा- हा शेतकरी ऐका थांबा, शेतकरी असं का करेल?
शेतकरी नाही केला.
शेतकरी असं का करेल?
पण ऐकून घ्या, तू माल तोच आहे ना.
तो मला अजून का खोटं बोलताय? अजून का खोटं बोलताय? आता आलेली आहे तुम्हाला मगाशी मी बॅग दिलेली, कुठे आहे ती बॅग? तुम्ही काय म्हटलं विकली ती?
पिकअप आली.
साहेब तुम्ही काय विकली ती? मला एवढंच सांगा. ऐका ऐका ऐका, तुम्हाला- तुम्ही सकाळी मला काय बोलले? तुम्ही सकाळी तुम्हाला काय म्हटलं होतं?
बरं ऐका ना, मी काय म्हणतो, ज्या शेतकऱ्याला तुम्ही आत्ता गोंद दिली, म्हणजे ज्या शेतकऱ्याने तुम्हाला आत्ता गोंद दिली तो शेतकरी इथे येऊ शकतो का शहानिशा करायला आपल्याला?
त्याचं नाव
तुम्ही तुमच्या
एक मिनिट. तुमच्याकडे सीसीटीव्ही त्याचा फुटेज निघेल, फुटेज आम्ही फुटेज शोधतो. तुम्ही फुटेज शोधा लगेच.
सकाळपासून फुटेज दाखवा.
ठेवायला सांगितलं होतं.
अहो, गिऱ्हाईकाचं काय करणार आम्ही?
तुम्ही एकच काम करा.
पांडव साहेब, आमचं काय तुम्हाला म्हणणं आहे का तुम्ही ते फुटेज दाखवा, आम्ही शोधतो कोण शेतकरी.
हो, आमचं ऋषी, सकाळपासून त्यांचा फुटेज पहा, यांनी कोणती बॅग लगेच कळेल.
शिरवलीचा शेतकरी आम्ही इथं होतो, आपण होतो का नाही दोघं? तो काय म्हणला तुम्हाला, साहेब बुवा, अं, बी नाही उतरला आमचं गावाचं. तुम्ही काय म्हणले आपण पाहू नंतर. काय गरज होत तुम्हाला म्हणायची मग असं माझ्या पुढे?
म्हणजे याचा अर्थ तुम्ही डुप्लिकेट बियाणे देता का नाही?
बरं सकाळी सकाळी आम्ही बोलायला लागलो, आम्हाला म्हटले विषय काय जास्त वाढू नका, काय असेल ते आपण पाहू, तुम्हाला याच्यातली ना मी दुसरी बॅग देतो. म्हटलं साहेब तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करता, आम्हाला दुसरी बॅगचं करायचंय काय? आम्ही काय आहे ते रीतसर पाहू.
माझ्या लक्षात आले, मी ह्यांचं दुकान चेक करणार, त्यांचे गोडाऊन कुठं आहे ते चेक करणार, त्यांच्या गोडाऊनचा लायसन्समध्ये समावेश आहे का नाही, जे काय आमच्या कायद्याप्रमाणे तपासणी असते ते सगळे केली जाईल. जिथं जिथं स्टॉपशील द्यायचं आहे त्या सगळ्या गोष्टींना स्टॉपशील दिला पाहिजे, विक्री बंद आदेश दिला जाईल. आणि ह्यांना ह्यांचा लायसन्सचा प्रस्ताव, ह्यांच्या लायसन्स सस्पेंड करण्यासाठीचा प्रस्ताव लायसन्स ऑथॉरिटी पुण्याला आहे, परवाना अधिकारी त्यांच्याकडं पाठवला जाईल आजच्या आज. परवाना अधिकारी हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी साहेब असतात, पुण्याला बसतात, बरोबर, त्यांचं ऑफिस पुण्याला आहे. तुमच्या तक्रारीच्या अनुषंगाने ह्यांच्या तिन्ही खताच्या, बियाण्याच्या, औषधाची तपासणी होणार.
ह्यांना नोटीस दिली जाणार. त्यांच्याकडे खुलाशाला उत्तर नसणार आहेत, कारण आता बरेच ह्यांच्याकडे त्रुटी आढळून येऊ शकतात तुमच्या त्या एकंदरीत तक्रारीवरून.
फोन करतो मी तुला पाच मिनिटं.
तर ह्यांच्या लायसन निलंबित करण्यासाठी खताचं, बियाण्याचा, औषधाचा प्रस्ताव मी माननीय परवाना अधिकारी यांच्याकडे पाठवणार.
ऐका रे जरा.
आजच्या त्यांना मेल करणार, बरोबर. त्यासाठी मला तुमच्या एकाच्या तक्रार अर्जाची गरज आहे, ती मी त्यांच्या त्यांच्याकडून तक्रार अर्ज घेतोय आणि त्यांच्याकडून कारवाई झाली की तुम्ही मला आपण ते डिस्प्ले करू बाहेर की ह्यांच्या परवान्यावर काय कारवाई झाली, काय नाही झाली ती.
हो बरोबर.
तोपर्यंत ह्यांना ते एकही ह्यातला विक्री करता येणार नाही.
तुमची कारवाई साहेब,
हा, सर्वसामान्यांना कळली पाहिजे कारवाई काय झाली.
बरोबर का नाही? चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
साहेब
बरोबर कळणार सर्व सामा
काय आलंय, सर्वसामान्यांची तर पिळवणूक आहे. आज हे काय आलंय, थोडे जरा चांगले शेतकरी आले म्हणून झाले, सर्वसामान्य आले का गेला हे दाबून टाकतात.
असू द्या, आ- सर्व गळात गाळातल्या गाळात शेतकरी सुद्धा कळणार की ह्यांच्यावर काय कारवाई झाली.
हा, वास वास वास, एवढंच मत आहे.
साहेब तुमची.